नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक महेश आवळे आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 3 ऑक्टोबर 2024 रोजी एक घटना घडते आणि ती घटना महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला आनंद देऊन जाते, प्रत्येक माणसाचा स्वाभिमान वाढवते, अभिमान वाढवते. ती घटना म्हणजे आपल्या मातृभाषेला, आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे ही ती घटना होय. आणि हा जो क्षण आहे तो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा एवढा मोठा ऐतिहासिक हा क्षण आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे की बाबा माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, यातून माय मराठीला काय फायदा होणार आहे? तर मित्रांनो, फायदा क्रमांक 1, अभिजात भाषेतील स्कॉलरसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात. फायदा क्रमांक 2, अभिजात भाषेसाठी centre of excellence for studies हे स्थापन करण्यात येतं. फायदा क्रमांक 3, प्रत्येक विद्यापीठामध्ये अभिजात भाषेसाठी एक स्वतंत्र अध्यासन केंद्र स्थापन करण्यात येतं. आणि फायदा क्रमांक 4, अभिजात भाषा ही अधिकाधिक समृद्ध व्हावी म्हणून दरवर्षी शासनाकडून 250 ते 300 कोटी पर्यंत अनुदान अभिजात भाषेसाठी दिले जातं. मित्रांनो, आपण अभिजात भाषेला मिळणारे फायदे पाहिले, परंतु आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी जे जे काही निकष वापरले गेले ते निकष पाहणं, ते जाणून घेणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी कोणकोणते निकष लावले जातात हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. निकष क्रमांक 1, संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हे 1500 ते 2000 वर्ष एवढा प्राचीन असावा. निकष क्रमांक 2, त्या भाषेतील साहित्य हे मौल्यवान असावं तसंच महत्वाचं असावं. निकष क्रमांक 3, त्या भाषेला स्वयंभूपणा असावा, म्हणजे ती भाषा इतर कोणत्याही भाषेकडून उसनी घेतलेली नसावी. निकष क्रमांक 4, त्या भाषेचं प्राचीन स्वरूप व त्या भाषेचं सध्याचं स्वरूप हे वेगळं असावं. मित्रांनो, या ठिकाणी आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर माय मराठीला कोणकोणते फायदे होणार आहेत हे आपण पाहिलं.
कोणकोणते निकष लावले गेले हे आपण पाहिलं. माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही नक्कीच आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, परंतु हा दर्जा मिळवण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागलेला आहे. 11 वर्षाचा संघर्ष करावा लागलेला आहे आणि हा संघर्ष जाणून घेणं हे महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. माय मराठीच्या प्रत्येक लेकराचं दायित्व आहे असं मला वाटतं आणि म्हणूनच तो संघर्ष मी तुमच्या समोर थोडक्यात मांडतो. मित्रांनो, माय मराठीला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून शासनाने प्राध्यापक रंगनाथ पठारे, ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ संशोधक यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेच्या तज्ज्ञ संशोधकांची दिनांक 10 जानेवारी 2012च्या शासन निर्णयानुसार एक समिती गठीत केली. सदर समितीनं सखोल असा अभ्यास केला, सखोल असं ऐतिहासिक संशोधन केलं, प्राचीन ग्रंथ अभ्यासले, संदर्भ ग्रंथ अभ्यासले, त्याचबरोबर ताम्रपट, शिलालेख, कोरीवलेख अशा दस्तऐवजांचा सखोल अभ्यास केला आणि या दस्तऐवजांच्या पुराव्यावर आधारित परिपूर्ण असा एक अहवाल तयार केला आणि तो अहवाल शासनाकडे सुपूर्द केला. या समितीनं मूळ अहवाल दिनांक 12 जुलै 2013 रोजी केंद्र शासनाकडे सुपूर्द केला. त्याच्यानंतर परिशिष्टांसह इंग्रजी भाषेतील अहवाल दिनांक 16 नोव्हेंबर 2013 रोजी पुन्हा एकदा केंद्र शासनाकडे सुपूर्द केला. हे दोन अहवाल पाठवल्यानंतर सुद्धा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सतत प्रयत्न होत होते आणि तोपर्यंत मित्रांनो 2020 हे साल उजाडलं होतं. 27 फेब्रुवारी 2020 मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून सन 2020 या सन 2020च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबत, बघा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबत केंद्र शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी शिफारस करणारा एक शासकीय ठराव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये पारित करण्यात आला व हा पारित केलेला ठराव केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला. आता ही एवढी प्रोसेस झाल्यावर सुद्धा समाजातील विविध स्तरातून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सतत वारंवार प्रयत्न होत होते. विविध स्तरातून पाठपुरावा केला जात होता. यातच पत्र मोहीम राबवण्यात आली.
भारताच्या सन्माननीय राष्ट्रपती महोदयांना 1 लाख पत्र लिहिली गेली व या 1 लाख पत्रातून मराठी भाषेला, माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही विनंती करण्यात आली. या सर्व बाबींचा विचार करून शासनानं ठरवलं की बाबा केंद्र शासनाकडे या सर्व बाबींचा पाठपुरावा करण्याकरता, म्हणजेच माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याचा पाठपुरावा करण्याकरता एक समिती स्थापन केली पाहिजे. आणि म्हणूनच ज्ञानेश्वर मुळे या सेवानिवृत्त अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली फेब्रुवारी 2024 मध्ये एक समिती गठीत करण्यात आली व या समितीनं आतापर्यंत सतत वारंवार पाठपुरावा केला. आतापर्यंत या समितीच्या 2 बैठका झाल्या आणि ऑक्टोबर 2024 मध्ये आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मित्रांनो, निश्चितच हा क्षण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहावा एवढा मोठा ऐतिहासिक आहे. परंतु हा क्षण येण्यासाठी आपल्याला 11 वर्षांचा संघर्ष करावा लागला आणि हा संघर्ष माय मराठीने जिंकलेला सुद्धा आहे. या संघर्षामध्ये माय मराठीला यश आलेलं आहे. मित्रांनो, मराठी भाषा आता जेवढी समृद्ध आहे त्याच्यापेक्षा भविष्यामध्ये समृद्ध व्हावी यासाठी आपल्या सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि हे प्रयत्न करत असताना हे प्रयत्न करणं फक्त मराठीच्या अभ्यासकांचं काम नाही, मराठीच्या संशोधकांचं काम नाही, तर हे तुमचं, आमचं, आपल्या सर्वांचं माय मराठीच्या लेकरांचं कर्तव्य आहे, माय मराठीच्या लेकरांचं दायित्व आहे असं मला वाटतं. मित्रांनो, मराठी बोलूया, मराठी बोलूया, मराठी जगूया, मराठी बोलूया, मराठी जगूया ही शपथ घेऊया. मराठी बोलूया, मराठी जगूया ही शपथ घेऊया आणि महाराष्ट्र घडवूया. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि.